प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि एकवीस मे आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की काही यहुदी हे कर्मठ होते आणि त्यांची विचारशक्ती फार उथळ होती आणि त्यामुळे जरी ते बाहेरून धार्मिक वाटत होते तरी देखील त्यांचं अध्यात्म अजूनही पक्क झालेलं नव्हतं आणि त्यांना वाटत होतं की फक्त यहुदी लोकांना परमेश्वराने निवडलेलं आहे आणि त्यांची सुनता झालेली आहे, म्हणून त्यांच्यावरती जणू काही शिक्कामोर्तब देवाने केलेला आहे, म्हणून फक्त त्यांचंच तारण होणार. आणि ज्या वेळेला पौल आणि बार्नबा हे परकीय लोकांना जेव्हा बाप्तिस्मा देत होते त्यावेळेला त्यांची सुनता न करता त्यांना बाप्तिस्मा देत होते आणि जणू काही त्यांना सुनतेची गरज नाही अशा प्रकारे त्यांना सांगून त्याविषयी त्यांना ते पटवून देत होते. परंतु ह्या लोकांनी आवाज उठवला आणि त्याद्वारे जणू काही पौल आणि बर्नबा हे सुद्धा विचार करू लागले. मग त्यांनी सुद्धा ठरवलं की आता आपल्याला येरुशलेमला परत जाऊन जे आपले शिष्यगण आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणे आवश्यक आहे आणि ते जे आपल्याला निर्णय देतील ते निर्णय आपण मान्य करू. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त देखील स्वतःला म्हणतो की मीच द्राक्षवेल आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा म्हणतो की जो द्राक्षवेल आहे त्या द्राक्षवेलाची तुम्ही फाटे असले तर माझा द्राक्ष तुम्हामध्ये येईल आणि तुम्ही फळ देऊ लागाल. आणि म्हणून प्रत्येक ख्रिस्ती मनुष्य हा येशू ख्रिस्ताच्या द्राक्षवेलाचा फाटा असला पाहिजे. परंतु तो फाटा जर सुकून गेला म्हणजे त्याला फळ येत नाही आणि त्याच्यामध्ये जीवन नाही, आणि म्हणून असे फाटे त्याचा पिता कापतो आणि फेकून देतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या फाट्यामध्ये आपण न जगता खरोखर येशूची संलग्न असलेले जे फाटे आहेत त्यामध्ये आपण असावे.
आणि म्हणजेच येशू ख्रिस्ताकडून प्रेरणा घेऊन, त्याच्याकडून जीवन घेऊन त्याप्रमाणे कृती करावी आणि त्याप्रमाणे इतरांबरोबर जगावं. म्हणजे जसं येशू प्रेम करतो तसं आपण देखील इतरांवर प्रेम करू शकतो आणि त्याची किती आवश्यकता आहे हे प्रभू येशू पटवून देतो. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपल्याला बायबल शुभवर्तमान सांगते आहे की ख्रिस्तामध्ये राहण्यासाठी ख्रिस्ताची वचनं आपण पाळली पाहिजे आणि त्या ख्रिस्ताच्या वचनाद्वारेच आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य मिळते. म्हणजेच जे फाटे हे फळ देतात ते म्हणजेच येशू ख्रिस्ताकडून जी प्रेरणा आपल्याला मिळते त्या प्रेरणाद्वारे आपण फळ देऊ शकतो. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण येशूच्या शिकवणुकीशी आणि त्याच्या विचारसरणीशी आपण एकजीव असलो पाहिजे, हेच येशू ख्रिस्ताला सांगायचं आहे. आज माझ्या प्रिय बंधूंनो, येशूशी संलग्न राहण्यासाठी प्रत्येक माणसाने देवशब्द वाचला पाहिजे, त्या देवशब्दाशी एकरूप झालं पाहिजे. आणि मला नुसतं वाचून आणि नुसतं प्रेम करून चालणार नाही, ती कृती केली पाहिजे की ज्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम मी इतरांवरती बाह्य स्वरूपात प्रकट करू शकेन.